डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेरमध्ये एका अपघातात एक भाविक ठार झालाय. तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर डोळासणे शिवारात शिर्डीहून नारायणगावकडे परतणारे भाविक रस्त्याच्या कडेला उभे असताना पुण्याहून नाशिककडे जाणाऱ्या टेम्पोनं त्यांच्या रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या गाडीला जोराची धडक दिली आणि या अपघातामध्ये सचिन पांडुरंग दरेकर हे जागीच ठार झालेत, तर यातील दोन महिला जखमी झाल्यात. छोटा हत्ती वाहन रस्त्याच्या कडेला उभा असताना समोरून येणाऱ्या टेम्पोनं जोराची धडक दिली आणि हा अपघात झालाय. या घटनेची माहिती समजताच डोळासणे महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि यातील जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केलाय. ट्रकचालक संतोष नामदेव हुलवळे, राहणार वाघापूर, तालुका अकोले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Babasaheb Kadu, C News Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.